नमस्कार मित्रांनो, आजच्या लाईव्ह सेशनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जसं या ठिकाणी बघताय तुम्ही YouTube create app कसा वापरावा, ते यूट्यूबचं, गुगलचं स्वतःचं आता नवीन लॉन्च झालेलं आहे YouTube create app. या you create ॲपवरून तुम्ही प्रो व्हिडिओ बनवू शकता. एकदम फ्रीमध्ये आहे. मी पण तेच वापरतो. मोबाईलवरून व्हिडिओ एडिट कसे करता येईल प्रोफेशनल स्टाईलमध्ये, हे मी आज तुम्हाला ह्या ठिकाणी सांगणार आहे. तर मित्रांनो, आता चला सुरू करूया. सगळ्यात पहिले प्ले स्टोअरवर जाणं. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर तुम्हाला ह्या ठिकाणी सर्च ऑप्शन आहे. सर्च ऑप्शनमध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी सर्च करायचं आहे you create, you create. या ठिकाणी बघा, सुरुवातीला आलेलं आहे you create you create. तर ह्या ठिकाणी आपण you create app घेणार आहोत. तर you create ॲपमध्ये हे जे YouTube create app आहे, या ठिकाणी बघा यूट्यूब क्रिएटचे काही फीचर्स या ठिकाणी about this app, YouTube create the easy to use video editing app. आपण त्याच्यावरती क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर आता ह्या ठिकाणी आपल्याला आलेलं आहे. मी हे YouTube create app याच्या अगोदर डाउनलोड केलं होतं, त्याच्यामुळे त्या ठिकाणी ते मी इथे ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे आणि आता मी ते ओपन करत आहे. ओपन केल्यानंतर याप्रमाणे यूट्यूबचं त्या you create ॲपचा लोगो येईल. आता ह्या ठिकाणी मी इथं व्हिडिओ ज्या ज्याप्रमाणे व्हिडिओ मी एडिट केलेले आहे. आता एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो कसा करायचा.
काय काय आपण त्याच्यामध्ये चेंजेस करू शकतो, फीचर्स काय काय. सर्वात प्रथम आपल्याला ह्या ठिकाणी येतं की तुम्ही नवीन क्लिप तुम्हाला काही जोडायची आहे का. या ठिकाणी प्लसचं चिन्ह आहे, त्या प्लसच्या चिन्हावर क्लिक केल्यानंतर तुम्ही गॅलरी ओपन होते. गॅलरीमध्ये तुम्ही जो व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तो घेऊन त्याला तुम्ही ह्या ठिकाणी एडिट करू शकता. तुम्ही ऑलरेडी व्हिडिओ घेतलेला आहे, तुम्ही एक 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 फीचर तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवणार आहे आज. सर्वात प्रथम तुम्हाला आता या ठिकाणी ट्रिमिंगचं ऑप्शन कसं वापरायचं ते तुम्हाला सांगतो. ट्रिमिंगचं ऑप्शन वापरण्याकरता ह्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ ज्या ठिकाणी क्लिप दिसते त्या ठिकाणी ह्या लेफ्ट साईडला हे ट्रिमिंगचं ऑप्शन आहे. मी अगोदर व्हिडिओ या ठिकाणी जेवढा पाहिजे तेवढा घेतला आणि ट्रिमिंग केलं. ट्रिमिंग केल्यानंतर या ठिकाणी त्या क्लिपचे दोन पार्ट झाले. दोन पार्ट झाल्यानंतर तो ऑप्शन तुम्ही ह्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. जी क्लिप तुम्ही स्प्लिट केले त्याला फिल्टर तुम्ही या ठिकाणी चेंज करू शकता. फिल्टर ह्या ठिकाणी बरेचसे सर्वच्या सर्व फ्री फिल्टर तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध असतात. ज्या ओल्डी, मूडी, हॅझी, ट्विलाइट अशा प्रकारचे फिल्टर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तुम्ही फिल्टर या ठिकाणी सेट करू शकता 100%. एक मी फिल्टर या ठिकाणी यूज करून दाखवतो तुम्हाला. मी ऑथिक फिल्टर हे घेतलं. या ठिकाणी मी या फिल्टरला ॲडजस्ट केलं, 100% 100% ते ॲडजस्ट झालं. ओके, ते फिल्टर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तुम्ही डनवर क्लिक करून ते अप्लाय करू शकता, किंवा अप्लाय टू ऑल म्हणजे सर्वच्या सर्व तुमच्या व्हिडिओमधल्या ज्या स्लाइड्स आहेत, क्लिप्स आहेत, त्या क्लिपला तुम्ही सर्व ठिकाणी हेच तुम्हाला फिल्टर वापरायचं असेल ते सुद्धा ऑप्शन तुम्हाला आहे. आता या ठिकाणी मी काही घेत नाही, कॅन्सल केलेलं आहे. नंतर त्या क्लिपला तुम्हाला काही इफेक्ट द्यायचे, इफेक्ट त्या क्लिपला तुम्हाला इफेक्ट द्यायचा, जसं इफेक्ट त्या ठिकाणी तुम्ही चेंजेस करू शकता. जसं ह्या ठिकाणी मी आता हे फोर वेचं ऑप्शन मी सिलेक्ट केलेलं आहे इफेक्टमध्ये. आता fail to apply transition effect. एक मिनिट, एक वेगळं फिल्टर घेऊ आपण. हां, या ठिकाणी मी सगळ्यात सुरुवातीचा फिल्टर 1994 जे आहे ते इफेक्ट तुम्ही यूज केलेला आहे. बघा किती सुंदर इफेक्ट दिसतोय. तो इफेक्ट तुम्ही जो इफेक्ट पाहिजे तो इफेक्ट त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. 3D video तुम्हाला बनवायचा, 3D व्हिडिओचा या ठिकाणी इफेक्ट टाकू शकता. त्याच्यानंतर अजून बऱ्याचपैकी या ठिकाणी आहे. कॅमेऱ्याचा इफेक्ट टाकू शकता. कॅमेऱ्याचा ज्याप्रमाणे आता कॅमेरा शेकचा जो इफेक्ट आहे तो या ठिकाणी घेतलेला आहे. बघा कॅमेरा शेकचा इफेक्ट. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे असे बरेचसे इफेक्ट आहेत, जसं फोल्डेडचा इफेक्ट आहे. मी एका व्हिडिओमध्ये हा फोल्डेडचा इफेक्ट यूज केलेला आहे. बरं, तो इम्पोर्ट होतो आहे तो इफेक्ट, आणि या ठिकाणी तुम्हाला त्या क्लिपवर तो लावता येईल. मोबाईल नेटवर्क थोडं स्लो आहे, त्याच्यामुळे थोडा इम्पोर्ट व्हायला थोडा वेळ लागतो आहे याला. Fail to apply transition to effect. Okay, हा इफेक्ट या ठिकाणी शो होत नाही आहे. बघूया पुन्हा आपण प्रयत्न करूया. मोबाईल नेटवर्कमुळं ते थोडं स्लो चालतं आहे. सपोज हा मॅग्निफायचा इफेक्ट आहे.
बघा, मॅग्निफायचा इफेक्टसुद्धा तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओची क्लिप लगेच चेंज झाली, मॅग्निफायचा इफेक्ट अप्लाय झाला. अशाप्रमाणे मित्रांनो, तुम्ही इफेक्ट्स यूज करू शकता you create ॲपमध्ये. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. ॲडजस्टमध्ये तुम्हाला ब्राईटनेस ॲडजस्ट करायचा आहे, कॉन्ट्रास्ट, हायलाईट्स, त्याच्यानंतर एखादा हायलाईट्स, शॅडोज, त्याच्यानंतर व्हाईट पॉईंट, ब्लॅक पॉईंट, अशाप्रमाणे बरेचसे या ठिकाणी skin tone, blue tone, sharpen अशा प्रकारचे बरेचसे तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता. ब्राईटनेस ॲडजस्ट करू शकता, कॉन्ट्रास्ट ॲडजस्ट करू शकता, हायलाईट्स, शॅडोज, व्हाईट पॉईंट याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला या ठिकाणी ब्राईटनेस ॲडजस्ट केल्यानंतर डनवर तो ब्राईटनेस तुमचा ॲडजस्ट होता या ठिकाणी. बघा मित्रांनो, ह्या पद्धतीने तुमचा व्हिडिओच्या क्लिपला ॲडजस्ट होतो. तुम्हाला ॲडजस्ट करण्याकरता डनवर क्लिक करावं लागेल. मी आता काही करत नाही, कॅन्सल करत आहे. तर पुढे आहे ट्रान्झिशन्स. ट्रान्झिशन्समध्ये तुम्ही व्हिडिओच्या मध्यभागी दोन क्लिपांमध्ये एक ट्रान्झिशन टाकू शकता. ते स्टार्टिंग आणि फिनिशचं असतं. तर स्टार्टिंग ट्रान्झॅक्शनमध्ये मी आता ह्या ठिकाणी फेड टूचं ऑप्शन घेतलेलं आहे. आता हे पहिलं स्टार्टिंग ट्रान्झॅक्शन झालं. फिनिशमध्ये मी अगेन फेड टू घेतलं. बघा, चेंजेस तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत.
ChatGPT.
बघा, आता मी या ठिकाणी डनवर क्लिक केलं आणि ते ट्रान्झिशन इफेक्ट तुम्हाला या ठिकाणी दिसतील. बघा, सुरुवातीचं फेडचं ट्रान्झॅक्शन या ठिकाणी दिसतं आणि व्हिडिओ क्लिप ज्यावेळेस एंड होतो त्यानंतर सुद्धा तुम्हाला ट्रान्झॅक्शन त्या ठिकाणी बघतील.
ChatGPT म्हणजे तुमच्या फोनवरच्या.
बघा मित्रांनो, आता पुढचं जे ऑप्शन आहे, तुम्ही स्पीड ॲडजस्ट करू शकता. व्हिडिओ जो स्पीड आहे त्या ठिकाणी तुम्ही कमी जास्त या ठिकाणी करू शकता. व्हॉल्यूममध्ये या ठिकाणी तुम्हाला 400चं ऑप्शन दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त 404 पॉईंटपर्यंत तुम्ही व्हॉल्यूम वाढवू शकता किंवा त्या क्लिपला तुम्हाला म्यूट करायचं असेल तरी तुम्ही म्यूट करू शकता. ठीक आहे, चला आता मी कॅन्सल केलेलं आहे. कॅन्सल केल्यानंतर आता पुढचं ऑप्शन आहे ऑडिओ क्लीनअप. ऑडिओ क्लीनअपमध्ये तुम्हाला आता मी एक क्लिप सिलेक्ट करतो.
म्हणजे तुमच्या फोनवरच्या एका चॅट बॉक्सपेक्षा खूप.
ऑडिओ क्लीनअपमध्ये या ठिकाणी तो जो रेकॉर्डेड व्हिडिओ आहे त्याचा जो साऊंड आहे तो साऊंड आजूबाजूचा जास्त जो नॉईस आहे तो कमी होण्यासाठी तो ऑडिओ क्लीनअपचा तुम्ही या ठिकाणी यूज करू शकता. त्याचा ऑप्शन मी तुम्हाला दाखवतो. ऑडिओ क्लीनअप, त्याच्यावरती मी क्लिक केला आहे. आता प्रोसेस होत आहे. मोबाईल नेटवर्कमुळे या ठिकाणी तुम्हाला याच्यामध्ये थोडं स्लोनेस जाणवेल. एक मिनिट, परत आपण सिलेक्ट करून बघूया. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही ऑडिओ क्लीनअपचा ऑप्शन या ठिकाणी यूज करू शकता. नंतर मग व्हिडिओला तुम्हाला रोटेट करायला रोटेट करू शकता, रिप्लेस करू शकता. एखादी क्लिप तुम्हाला रिप्लेस करायला रिप्लेस करू शकता, रिअरेंज करू शकता, डिलीट किंवा डुप्लिकेट या ठिकाणी तुम्ही यूज करू शकता. आता याच्यामध्ये सर्वात सुंदर ऑप्शन जे आहे, तुम्ही एखादा व्हिडिओ क्लिप किंवा एखादा फोटो तुम्हाला त्या व्हिडिओवर तुम्हाला ओव्हरले करायचा. मी समजा सपोज मी आता ह्या ठिकाणी एक घेतो आणि तो ह्या ठिकाणी ओव्हरले करतो.
या क्लिपवर मी तो ओव्हरले केला. ओव्हरले केल्यानंतर तुम्ही ती जी ओव्हरले केलेला जो फोटो किंवा ती व्हिडिओ क्लिप आहे त्या ठिकाणी तुम्ही फिल्टर्स यूज करू शकता, त्यावरती इफेक्ट तुम्ही टाकू शकता, ॲनिमेट करू शकता किंवा त्याचं बॅकग्राऊंड जे ते रिमूव्ह करू शकता. या ठिकाणी मी रिमूव्ह बॅकग्राऊंडवर क्लिक केलं. क्रोमा कीमध्ये मी तो जो कलर आहे तो सिलेक्ट केला, बरोबर, आणि डनवर क्लिक केलं. ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मी तो सक्सेसफुली तो ओव्हरले ती क्लिप केलेली आहे. आता एकदा आपण प्ले करून बघू.
काही जास्त आहे. यूट्यूबचे भारी टायटल्स, ब्लॉग पोस्ट आणि आकर्षक कॅप्शन्स बनवण्यामागे आहे. यूट्यूबचे भारी टायटल्स, ब्लॉग पोस्ट आणि सोशल मीडियासाठी आकर्षक.
बरं, त्याच्यानंतर दुसरं जे ऑप्शन आहे ॲड करू शकता वेगवेगळ्या प्रकारचे. आता ह्या ठिकाणी प्लेन टेक्स्ट तुम्ही ॲड आणि हे प्लेन टेक्स्ट ॲड करू शकता आणि टेक्स्ट त्या वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे ते टेक्स्ट इफेक्टची गॅलरी आहे, त्या ठिकाणी बऱ्याचशा प्रकारचे टेक्स्ट तुम्ही तुमच्या देऊ शकता. हे बघा, टायटल बऱ्याचशा प्रकारचे आणि चांगले चांगले सुंदर सुंदर टायटल्स या ठिकाणी अवेलेबल आहे. त्यानंतर तुम्ही स्टिकर्स यूज करू शकता, ज्याप्रमाणे तुम्हाला सबस्क्राईबचं एखादा सबस्क्राईब बटनचं किंवा लाईकचं, like and subscribe, comment, subscribe याप्रमाणे तुम्ही स्टिकर्स यूज करू शकता. एखादी GIF image तुम्हाला त्या ठिकाणी टाकायची असेल ती GIF सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे बघा, ही GIF image. त्याच्यानंतर इमोजीसुद्धा ते या ठिकाणी तुम्ही व्हिडिओमध्ये टाकू शकता.
वेगवेगळ्या प्रकारची इमोजीस त्या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. त्यानंतरचा भाग आहे साऊंड. साऊंडमध्ये तुम्ही या ठिकाणी यूट्यूबची जी लायब्ररी आहे, यूट्यूब लायब्ररी फ्री सॉंग्स, या ठिकाणी तुम्ही व्हिडिओसाठी ॲड करू शकता, Music ॲड करू शकता, साऊंड इफेक्ट देऊ शकता. नंतर तुमचं स्वतःचं पर्सनल काही तुम्ही एखादं तुम्हाला Music तुम्हाला ॲड करायचं असेल तुम्ही ते करू शकता. तर साऊंड इफेक्टमध्ये ह्या ठिकाणी पहिला जो आहे हा रॉयल्टी फ्री, म्हणजे हे सर्व यूट्यूबची जी गॅलरी आहे त्यामधले सर्व आहेत की त्या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. याच्यामध्ये जास्त तुम्हाला मेहनत घ्यावी लागत नाही की कुठं शोधायचं आहे. एखादं Music तुम्हाला शोधावं लागतं, ते पेड आहे की फ्री आहे हे तुम्हाला समजत नाही. तर ह्याकरता यूट्यूबने हे जे अॅप बनवलेले आहे हे सर्वात सुंदर आणि फ्रीमधलं अॅप आहे. हे फक्त यूट्यूब क्रिएटर करता आहे. त्याच्यानंतर तुम्ही त्या व्हिडिओला तुम्ही व्हॉइस ओव्हर करू शकता, स्वतःचा आवाज देऊ शकता. व्हिडिओसाठी तुम्हाला कॅप्शन्स हवे असतील तर तुम्ही हिंदी, इंग्रजी, मराठी, तमिळ, गुजराती सर्व भाषांमध्ये तुम्ही कॅप्शन्स तुम्ही ह्या ठिकाणी ॲड करू शकता. या ठिकाणी तुम्हाला रेशो सिलेक्ट करायचा असेल तुम्ही रेशो या ठिकाणी तुम्हाला 16:9 किंवा 9:16 किंवा एका शॉर्ट्ससाठी तुम्हाला 9:16 लागेल, 11:11. फेसबुक करता असेल तर फेसबुक करता सुद्धा तुम्ही ते यूज करू शकता. अशाप्रमाणे आता मला हा जो व्हिडिओ आहे हे सर्व झालं. आता मला हा जो व्हिडिओ आहे एक्सपोर्ट करायचा आहे, सेव्ह करायचा आहे, तर मी ह्या ठिकाणी वरती <clears throat> right कॉर्नरला तुम्हाला 3 डॉट दिसतात, त्या ठिकाणी ॲस्पेक्ट रेशो तुम्ही सिलेक्ट करू शकता. हेल्प, काही तुम्हाला मदत हवी असेल तर हेल्पवर ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही मदत. त्याच्यानंतर त्याच्या शेजारी तुम्हाला अप ॲरो आणि एक लाईन दिसेल, तर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक्सपोर्ट तुम्ही <clears throat> HD क्वालिटीमध्ये तुम्ही हा जो व्हिडिओ आहे हा तुम्ही डाउनलोड करू शकता आणि त्यानंतर मग यूट्यूबवर तो अपलोड करण्याचा ऑप्शन तुम्हाला मिळतो. मित्रांनो, अशा प्रकारचं YouTube create app आपल्यासाठी क्रिएटर्ससाठी आणलेलं आहे. नवीन क्रिएटरसाठी हे जे ॲप्लिकेशन आहे हे सर्वात सुंदर आणि एक मी तर म्हणतो एक फ्री ऑप्शन ॲप्लिकेशन तुम्हाला. मित्रांनो, लाईव्ह कसा वाटला? तुमचे कमेंट्स या लाईव्हला येऊ द्या आणि त्यानंतर लाईव्ह बघण्याबद्दल धन्यवाद.